शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या दसरा मेळाव्याचा टीझर जारी झालाय. गर्जना ठाकरेंची असा टीझरमध्ये उल्लेख आहे. दसरा मेळाव्यामध्ये ठाकरे बंधू एकत्र येणार का अशी चर्चा आता रंगलेली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा शिवसेना मेळावा आणि त्या मेळाव्याचा टीझर आता समोर आलेला आहे. शिवाजी पार्कवर uddhav thackeray यांची तोफ धडाडणार आहे. तर दसरा मेळावा लवकरच, परंपरा विचारांची, धगधगत्या मशालीची असं या टीझरमध्ये म्हटलेलं आहे.
दसरा मेळाव्यानंतर लगेच काही काळामध्ये मुंबईसह 27 महानगरपालिका आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुका आहेत. विशेषतः मुंबई सगळ्यांसाठी महत्त्वाची आहे. अशा पार्श्वभूमीवर शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray हे महाराष्ट्राशी, शिवसैनिकांशी काय संवाद साधतात याची सगळ्यांना उत्सुकता आहे आणि ते तशीच राहू दे.